हाय अक्षरा, नमस्कार, शुभ सकाळ. तर बघा आता सारखं आठ दिवस झाले शेतातली कामं कामं आणि इतकं इथं पूर्ण पसारा असा पांगलाय ना, खूप अस्तव्यस्त झालंय. तर म्हटलं चला थोडं ते व्यवस्थित करूया. यशोदाताईच पण आगमन झालंय. यशोदाताई कुठं फिरणं चाललंय? खूप छान छान व्हिडिओ आहेत आता सध्या, रील पण खूप छान येत आहे. आणि आलं का तुमचं गुगल पिन आलं वाटतंय? त्या दिवसाचा व्हिडिओ होता की आपलं चॅनल मोनोटाईज झालंय, हे बघितलं मी. स्वयंपाक झालाय ताई. आणि आता कसं आहे, आज थोडं गव्हाला कीड लागले, पण गहू साफ करायचे होते, पण आभाळच आहे त्याच्यामुळं ते कॅन्सल केलंय. तर म्हटलंय शिवून गंज पडलेला आहे, तर थोडं ते व्यवस्थित लावून देऊया. कसं आहे ते इथं पूर्ण पसारा पांगलेला असला की काम पण सुचत नाहीये. पंचवीस तीस ब्लाऊज शिवून पडलेत. जेवण झालं का? हो दादा, जेवण वगैरे काय नाही, स्वयंपाक आवरलाय. पाऊस चालू आहे का? नाही ताई, चार पाच दिवस झाले पाऊस नाहीये, पण थोडं आभाळाचं वातावरण वाटतंय. नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ ताई. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो. धन्यवाद हनुमान दादा. हॅलो हॅलो दादा, नमस्कार. प्रशांत दादा हॅलो. हो ताई, आता गुगल पिन येणार आहे. आता फक्त शंभर डॉलर करायचे आणि पेमेंट उचलायचे, नियम बदलते आहे. कसलं हो ताई, शंभर डॉलरच कंप्लीट होत नाही. नियम बदलले आहेत. नाही, आता फक्त शंभर डॉलर करायचे आणि पेमेंट उचलायचे, नियम बदलले आहेत. पण तो गुगल पिन मधले ज्या चार आकडे असते ते आपल्याला आपल्या अकाउंटला टाकायचे असते.
आणि त्याच्यानंतर मग ते गुगल पिन पूर्ण आपलं ॲड्स अकाउंट याच्यात ओपन होतं. नंतर आपले ते चार अंक आपल्याला गुगलमध्ये करावं लागतात. आता सीझन सुरू झाली ना. नाही हो प्रशांत दादा, आपलं नेहमीच असतं. येते, माझा स्वयंपाक चालू आहे. हो का? का उशीर झाला ताई? होईल आता ही गजानन महाराजाची कृपा आहे तुम्हाला. हनुमंत दादा दाजी गेलेत आज शेगावला. तसं मला जायचं होतं पण थोडे मी अर्जंट ब्लाऊज घेतले, त्याच्यामुळे म्हटलं जा तुम्ही. मी काही गेली नाही, सकाळीच गेलेत ते. दोघांना पण जायचं होतं पण मी नाही गेले. आणि धन्यवाद दादा, कारण असे पॉझिटिव्ह कमेंट आले की थोडं म्हणजे खूप छान वाटतं. काही काही लोक असतात निगेटिव्ह कमेंट करून करूनच थकवून टाकतात. जेवण वगैरे झालेत का सगळ्यांचे? यशोदाताई गेलात का? जेव्हा आपलं गुगल पिन येतं त्याच्यासमोरच आपण सर्व काही करू शकतो. आता नियम बदलले म्हणतात तर आता त्याचं काही आपल्याला नियोजन माहीत नाही. आणि इतके ताई दादा आहे, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दाजी जरी गेले तरी पुण्य तुम्हाला मिळतं ताई. दाजींना दर्शन घेतलं तरी तुम्हाला. हो, तसं नाहीये, माझं तर नियम आहे हनुमान दादा, माझं काही जरी झालं तरी चालतं, पण माझं एक महादेवाच्या मंदिरावर जाणं, थोडं तिथं आपलं श्रमदान करणं आणि आपलं महादेवाचं दर्शन घेऊन घरी येणं, तेवढं माझं रोजचं असतं. नाश्ता झाला की नाही? नाही, आता जेवायचंच आहे दादा. ब्लाऊजचा ढीग पडलाय, म्हटलं चला तो एकदा, कारण आहे ना हे पसारा पांगेला असला की इथं काम करायला पण व्यवस्थित वाटत नाही. संदीप दादा हाय. ब्लाऊज ढिगार कमी झाला का नाही? नाही ना दादा, ढिगार कसा कमी होईल? नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. विका दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद.
रामकृष्ण हरी सगळ्यांना. आता एवढा मोठा गंज असा शिवून पडलाय, पण त्याला कोणी पटापट न्यायला येईना. असं असतं बायकांचं. जोपर्यंत झालं नाही शिवून तोपर्यंत चक्रा मारतात. लाईक केलं चार नंबर, धन्यवाद संतोष दादा. संदीप दादा, कमेंट मराठीतून करा दादा, मला इंग्लिश नाही जमत वाचायला. रामकृष्ण हरी सगळ्यांना. बोला पटापट कमेंट करा. महिलांना सांगून ठेवणे, दहा दिवसाच्या आत ब्लाऊज घेऊन जाणे. <laughs> हो, आता नवरात्रीच्या आत करूनच आहे, कारण आम्ही स्टॉल लावणार आहे चिखलीला. संदीप चव्हाण कुठून आहेत? पाच नंबर लाईक केलं, धन्यवाद दादा. ते कसं होतं हनुमान दादा, एखाद्या वेळेस आपल्याकडूनच शिवणं नाही होत ना. हॅलो पंकज दादा, हाय. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार दादा, काय दुकानवर आहेत का, शेतात चालू आहे काम? आणि पाऊस आहे का तिकडं? नायकोबा दादाचं पण आगमन झालंय. नमस्कार नायकोबा दादा.
दुकानात आहे. हो का? पाऊस नाही तिकडं. डबल गाडी आली होती त्याची इकडं, गेली डबल.
चपला राय. तिथे कोण आली बाहेरून आता गाडी तिची?
हा ना, तर जायचं होतं तुम्हाला म्हणून म्हणलं डबल दिसली.
मग आता मी खाल्ल्या पिल्ल्याची जाऊ का मी? पाहिली का गाडी? नाही चपला कसं अशी येते तुला तुला
दुकान लावलं होतं ना तेव्हाच.
लावेला असलं तरी एका बार
मग अशा काय लुटू राहिले ते, उचलून ठेवलं जाईल ना घरात. आता कुठं जायचं मला?
आपण मग तू का मग तिथंच ना आपण तिकडे ठेवा ना मग बायलाच मस्त चपला वाटत नाही. बाकी तो घरात आले बाई थोडं थोडं तुला जाऊ ना.
आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे. एक मिनिट मी फोन उचलते. हॅलो, मी गाडी खाली करायला येत आहे खामगावला. हो का? खामगाव आम्हाला येतंय दोनशे किलोमीटर अंतर. पाऊस चालू झालेला आहे. हो का? कोणतं गाव संतोष दादा तुमचं? मुंबईमध्ये डोंबिवली. हो का दादा? तिकडे असेलच पाऊस मग. भाची कुठे आहे ताई माझी? गेली ती शाळेत मध्ये. साडे नऊलाच जातात ते शाळेत. काय झालं?
हनुमान दादा, मी इकडे देऊ का मग इकडे येतो. अहो माणसं काय कपडे नेतात का तुमच्याकडे ठेवतात शिवण शिवाय आणलेली? काय माहित पहा आता हे गंज किती पडलाय तो. आणि पसारा पांगलेला असला का कामच सुचत नाही मग काही. हो दादा, मीच आहे टेलर. एक टेलर आहे, ते फक्त म्हाताऱ्यांचे ब्लाऊज शिवतात.
चपाट्याच्या भाज्या कर. ते काय दोडकं केले असते.
मी दोन हजार अकरा पासून काम करते, तर माझ्याकडे तसं काही अजून हे नाहीये की कोणाचं ब्लाऊज बिघडलं का काही.
मी छत्रपती संभाजीनगरला राहतो. हो का? आमच्या गावची लोकसंख्या जास्त असल्यामुळे लोक जास्त आहोत. आमच्या इथं दोन हजार पाचशे आहे लोकसंख्या. मागच्या वर्षीचा आकडा आहे तो. आता औंधा जास्त असतील. अरे भावांनो, कमेंट डिलीट करू नका. परवीन ताई नमस्कार, शुभ सकाळ ताई. झालंय का जेवण वगैरे? आणि सुधाकर दादा म्हणतात हाय टेलर. तीन चार दिवस झाले सारखं लाईव्ह नाही काही नाही. शेतातली कामं चालू होते. आता शेतातले पण कामं आवरावे लागतात ना. भरपूर कमेंट होते, ताई लाईव्ह नाही आहे, लाईव्ह नाही आहे. कुठं नामा कामानिमित्त बाहेर गेले की काय माहिती. मी कामानिमित्त जरी बाहेर गेले तरी माझी लाईव्ह असतेच. आणि इतकं असं कुठं दोन ते चार दिवस तर नसतेच ना मी लाईव्हला. म्हणजे सॉरी, कुठं बाहेर गावी. परवीन ताई बघा किती ब्लाऊजचं ढिगासा शिवून पडलाय. तीस ब्लाऊज असे शिवून पडलेले आहेत. पण अजून महिलांचं शेतातल्या कामामुळं. शुभ सकाळ, शुभ सकाळ ताई. जेवण वगैरे झालंय का? सुभाष दादा नमस्कार. हो ना, माझं तसंच आहे. कस्टमर सोबत गोड बोलण्याचे परिणाम आहे ताई. एक तर उधार द्या ताई, मी नंतर देईन. आपल्याला एकदम असंही होत नाही की जाऊ द्या का काय, आणि मग मारा त्यांच्या घरी चकरा. जय गजानन. ओम दादा, दाजी आले आज शेगावला.
जेवण झालं असेल ना ताई? फुल काम चालू आहे. अं, परवीन ताई, तसं शेतातले काम चालू होते आणि आज आहे मी घरी, कारण कपाशी खुरपणी झाली, मध्ये एक दोन दिवस मीटिंग लागली, परत खत टाकून झालं, औषध फवारणी झाली. आम्ही व्हिडिओ बघितला होता ताई तुमचा वाला शेतीमधला. हो का? नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. आणि हनुमान दादा, आमचा म्हणजे माझा पुतण्या पण असतो चिखली याला संभाजीनगरला, तर ते बजाज नगरमध्ये रांजणगाव इंद्रप्रस्थ कॉलनी इथे असतात ते. नमस्कार ताई. हो ताई, जेवण झालं. हो का? परवीन ताई, आता नवरात्रामध्ये बचत गटामार्फत स्टॉल लावण्याचं नियोजन आहे. आता बघू काय काय होतं ते. पावसानं जर फजिती केली तर अवघडच आहे मग. राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण. हो ताई, जेवण झालं. अरे देवा, काय देवा, काय झालं हे?